टनटन वाजलं, मटण शिजलं, हडकान दुखती दाढ, सजनी रस्सा रस्सा वाढ. रस्सा कुणी खाला नाहीये, सगळ्यांनी हाडकंच खाल्लेत आज. तर आजची रेसिपी बघा, एकदम मस्त झणझणीत. हा, तर आजचा बेतच वेगळा होता, कारण संडे आणि आज आमचे पाहुणं तुमचे दाजी घरी आहेत. तर पूर्ण रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर चला स्टार्ट करूया आजच्या दिवसाची सुरुवात. माझी सकाळी झाली गरम पाणी पिऊन. तर उठल्याबरोबर पहिलं काम असतं गरम पाणी पिणं आणि ह्या पिल्लांसोबत थोडंसं खेळणं. आणि आज संडे म्हणलं थोडंसं लेट झालं होतं उठायला, तरी पण सगळी कामं आवरली आणि मस्तपैकी खेळायला लागलो.
पाणी प्यायचं तुला?
बघा हे चिंगरू आमचं मध्ये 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 करत असतं सगळ्या घराने. आणि तो आलाय 2 दिवस झाला आमच्या घरात सापडलाय आम्हाला रोडवर, तेव्हापासून घरातलं चेंज झालं.
कुठनं आली का आमच्या घरात तू?
म्हणजे नवीन कोणीतरी आलं ना की घरामध्ये थोडं वातावरण वेगळं होतं.
कुठनं आली का? तुझे डोळे बघ गं.
आणि तुमचे दाजी गेले होते मटण आणायला सकाळी सकाळी. ते अजून मटण आणायला गेले, पण त्यांना झालं लेट. मग ते म्हणले जाऊ दे आता आज जातच नाही म्हणले, आज मस्त घरीच बेत करू. त्यांनी मटण आणलं मस्त. मग मी कांदा, आलं लसूणची पेस्ट टाकून मटणला शिजवायला ठेवलं कुकरमध्ये. मला उठल्या उठल्या अगोदर तेवढंच काम केलं, पाणी पिऊन मटण शिजायला लावलं आणि मस्त बघा त्याच्यामध्ये भाजला. आता मी हे ब्लर केले कारण काही लोक खात नाहीत मटण, त्यांना ते बघायला थोडंसं विचित्र वाटतं, म्हणून मी त्याला ब्लर करून टाकले. कारण आपण खातो आपल्याला काय वाटत नाही, पण जे लोक खात नाहीत ना ते लोक याला बघून त्यांना आपल्यालाही त्यांची किळस नको, त्यांनाही आपली किळस नको, बरोबर ना? म्हणून मी त्याला ब्लर केले. आणि मस्त आजचा मटणचा बेत छान झाला. सगळ्यांनी म्हणलं आज चला खाऊया, बनव आज तुला काय बनवायचं. मग मी पण ठरवलं आज काय काय बनवणार आहे. तर पुढं व्हिडिओमध्ये कंटिन्यू करत राहा, बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला काही काही छोट्या मोठ्या टिप्स या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळतील की कशा पद्धतीने केल्यानंतर काय चांगलं होतं. तर आज मी बनवलेला आहे चिकन रस्सा कोल्हापुरी स्टाईलमध्ये, तिखट झणझणीत, नाकातनं कानातनं असं धूर निघाला पाहिजे. आणि त्यासोबतच पांढरा रस्सा, अळणी रस्सा आणि सोलकढी. तर आमच्या इथं साहेबांनी आमच्या कांदे घेऊन आले सोबत येताना, 5-6 किलो कांदे, लसूण. तर लसूण 200 रुपये किलो झाला आहे लसूण. तर तुमच्याकडे कसा मिळाला लसूण? तर हे लसूण सगळं साफ करून घेतला, सगळं जिकडं तिकडं ठेवलं, लसूण सोलला भरपूर आणि सगळं भराभरी करून मी माझ्या कामाला लागले. सकाळचा मनूला म्हणलं मला ब्रेकफास्ट करून दे, म्हणून मस्तपैकी ब्रेकफास्ट करून दिला, सगळे मिक्स फ्लेवरचा, मँगो, व्हॅनिला, कुल्फी असा मिक्स ब्रेकफास्ट केला. आणि त्यानंतर मी आंघोळ वगैरे करून आली स्वयंपाक करायला. सुरुवात कांदे कापण्यापासून, कारण ग्रेव्ही करायची होती मला कांद्याची. आणि पाहुण्याला लागली भूक, कारण 11 वाजले होते घड्याळीमध्ये आणि त्यांना लागली भूक. मला म्हणले थोडासा आळणी रस्सा आणि थोडे 2-4 पीस दे मला, फक्त शिजले का बघतो. तुमच्या घरी पण असं करतात का की इकडं मटण करायचं असतं, शिजवलं की लगेच खायला घाई असते? तर आमच्या इथं तर नेहमी असतं, त्यांना खूप आवडतं मिठातलं मटण, म्हणून त्यांना एका प्लेटमध्ये दिलं टेस्ट करायला. तोपर्यंत मी माझा मसाला भाजून घेतला आणि मसाल्यामध्ये मी कांदा, खोबरं, थोडीशी खसखस, पण खसखस वर काढून ठेवली, भाजण्यासाठी विसरली. मग आजच्या भाजीमध्ये खसखस घातलीच नाही मी. तर लसूण पण त्याच्यामध्ये घातला आणि सगळा मसाला एकदम व्यवस्थित परतवून घेतला. आणि आज आमच्या घरात संपलं होतं गोड तेल, कारण महिना संपून 10 दिवस झाले. आम्हाला जायचे डी मार्टला किराणा आणायला, पण वेळ भेटला नाही. मग आज सगळी कामं ती उरकणार आहे आम्ही. आणि आज मला थोड्याशा तेलामध्ये ते करायचं, विकास सरांना सांगितलं जाऊन तेल घेऊन या आणि पांढरा रस्सा बनवायचा. आमची म्हणाली म्हणली, मम्मा चिकनचा रस्सा बनव, मटणाचा मला नाही आवडत. मग त्याच्यासाठी मी त्यांना म्हणलं जाऊन 50 रुपयाचं चिकन तरी घेऊन या, त्याच्यासाठी बनवते. मग ते गेले चिकन आणायला आणि तेल घ्यायला. तोपर्यंत मी माझ्या मसाल्याची तयारी केली. तर तुम्ही तुमच्या घरी आज संडे, तुम्ही काय संडे स्पेशल बनवले नक्की कमेंट करायला विसरू नका की तुमच्या घरी काय बनलं. आणि माझ्या किचनकडे तर अजिबात बघू नका, कारण आज संडे आहे आणि मला काही असं नॉनव्हेज बनवायचं असेल की मला थोडासा राडा होतो घरात. तर प्लीज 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 थोडं तिकडं बाजूला लक्ष देऊ नका. हां, तर मी काय बनवते त्याच्याकडे लक्ष द्या. मग सगळं टाकलं आणि मस्तपैकी भाजून घेतलं मी. आणि तुम्हाला माहिती आहे का, स्लो गॅसवर भाजायचं सगळे मसाले, म्हणजे त्या मसाल्याला एक वेगळीच चव येते. जर तुम्ही गॅस फास्ट केला आणि त्याला तार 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 भाजलं तुम्ही, तर तशी चव त्याला नाही येत. जर तुम्ही गॅस स्लो करून हळूहळू हळू प्रेमाने मसाला भाजला तर त्याची टेस्ट पण प्रेमाने त्या रश्श्यामध्ये उतरते. तर तुम्ही पण माझ्यासारखं हळूहळू मसाले भाजून स्लो गॅसवर त्याची एकदा ग्रेव्ही करून बघा, खूप चांगली. हा मसाला माझ्या सासूबाईंनी दिलेला आहे मला. तो मसाला फक्त नॉनव्हेज बनवतानाच मी काढत असते, कारण तो माझ्याकडे थोडासाच असतो. आणि मी जो बनवलाय मसाला त्याला कलर नाही आला. यावर्षीचा जो मसाला मी घरी बनवलाय त्याचा कलर नाही आला. आणि मला खूप छान वाटलं. हे सगळे मी मसाले असे सांभाळून सांभाळून ठेवते आणि बनवते. आणि लगेच इकडं मी हातोहात नारळाचं दूध पण काढून घेतलं मिक्सरमधून. नारळ आणलं होतं, सोललं आणि मस्त त्याचा एक तांब्या भरून मी त्याचा दूध काढलं, कारण मला आज सोलकढी पण बनवायची होती आणि पांढरा रस्सा पण बनवायचा होता, म्हणून ते काढून घेतलं. आणि नंतर लगेच अगोदर सुक्कं करून घेतलं मी. आणि आज काय झालं माहिती आहे का, चिकन मटन आज मला लक्षातच नाही की ते खूप जास्त शिजलं. आणि मग पाहुणे बोलले काय जरी अजून थोडं शिजवशील तर त्याचा चिखल होईल, <clears throat> म्हणून मी त्याला सुक्कं केलं आणि वरूनच टाकलं, थोडासा रस्सा केला. मग आज मस्त बघा मसाल्याचा कसा असा छान सुगंध येत होता ना, तुम्हाला काय सांगू. आता फोनच्या बाहेर तुम्हाला घेता येत नाही, ते घेण्यासाठी तुम्हाला माझ्याकडे यावं लागेल, तर तेव्हा तुम्हाला नक्कीच ट्राय करायला देईन मी माझ्या हातचं मटण. तर बघू शकता कलर कसला सुंदर आलाय. फक्त मी गावाकडचा आमच्या जो आमच्या सासूबाईने दिलेला मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये, अजून वेगळं काही टाकलं नाही. आणि काळा मसाला जो माझ्या आईने दिलाय, तर इथं तडका आहे सासू आणि आईचा, दोघींचा मसाला मिक्स केलाय मी त्याच्यामध्ये, म्हणून त्याची टेस्टच वेगळी येणार आहे आजची. कारण माझी आई काळा मसाला, एकदम काळा कुट्ट मसाला आमच्या नांदेडचा बनवला जातो, आणि आमच्या सासूबाई लाल मसाला बनवतात गावाकडचा, ज्याच्यामध्ये सगळे खडे मसाले वगैरे काय काय धने पावडर भरपूर त्या घालतात. आणि त्यांच्याकडनं मी शिकून मी पण बनवलाय, पण त्यांच्या हातची चव माझ्या हाताला कधी येणार नाहीये, ते त्यांच्या हातची चव त्यांच्याकडे जाणार आहे. <clears throat> मला माझ्या सासूबाईच्या हातचं चिकन, मटन आणि ढोबळीची मिरचीची भाजी, ठेचा, कारल्याची भाजी, ह्या सगळ्या भाज्या माझ्या सासूबाईच्या हातच्या आवडतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमची सासूबाई कुठल्याच भाजीला काही मसाले फिसाले घालत बसत नाही, टमाटर घालत नाही, कांदा घालत नाही. काय माहीत ताव्यावर एवढंसं सगळं एवढंसं एवढंसं करतात, पण खूप छान. म्हणजे आजारी पडलं की त्यांच्या हातचं थोडंसं काही खाल्लं की तोंडाला अशी चव येते माझ्या तर. म्हणून मी गावाला गेलं की आमच्या मम्मीना सांगते, मम्मी तुम्ही स्वयंपाक करा, मला नको आज, मी इथं आल्यावर तुमच्या हातच्या भाज्या मला खावायच्या वाटतात. आणि आमच्या मम्मी छान भाज्या, चपात्या पण त्यांच्या हातच्या मला आवडतात, मऊ मऊ चपात्या करतात, मोठ्या मोठ्या आणि मऊ मऊ. तर असं करतात. त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी मी छोट्या छोट्या शिकल्या, पण तरी पण कधी कधी म्हणतो ना आपण, आपल्या आपल्या हातचं खाऊन कंटाळा आला की सरळ गावाला पळायचं, कारण नांदेडला मला सारखं जाणं होत नाही. तर बघा माझ्या भाजीला मस्त कसं तर्री आलेली आहे, हा हा हा, बघून तोंडाला पाणी सुटलं ना. तर चला मग आज तुम्ही पण बनवा आणि खा आणि मला पण मेसेज करा की तुमची कसं बनलं. त्यानंतर मी बनवला रस्सा भगुण्यामध्ये. आम्ही आम्ही भगुणं म्हणतो, तुम्ही पातेलं म्हणता. मी नांदेडचं आहे, माझी काय काय लँग्वेज ना ते तिकडे जातेच. मी जरी किती प्रयत्न केला की मी स्टँडर्ड बोलायला जाऊ किंवा पुण्याची भाषा बोलू, ते जमणार नाही, कारण मी आहे नांदेडची, तर भगुणं म्हणणार मी त्याला. <laughs> आमच्या इकडे भगुणं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात मला माहीत नाही. तर मस्तपैकी मी त्या भगुण्यामध्ये मसाला भाजला आणि मला कोथिंबीर ना खूप आवडते, तेलामध्ये घातल्यावर त्याचा एक वेगळाच सुगंध येतो त्या कोथिंबीरचा. तर सगळं घातला आणि या मी रश्श्यामध्ये एव्हरेस्टचा मटन मसाला घातला, कारण रश्श्याची चव अशी मस्त आली पाहिजे, त्या हिशोबाने मी त्याच्यामध्ये एव्हरेस्टचा मटन मसाला घातला. तर तुम्ही कुठले मसाले वापरता? दोन भाज्या केल्यावर त्यांना वेगळे वेगळे टाकता का एकच टाकता? नक्की कमेंट करून सांगा. तर मी अशापैकी मस्त मसाला तो पण भाजून घेतला आणि जो ग्रेव्ही रस्सा उरला होता त्या रश्श्याला मस्त फोडणी दिली. आणि असं विकास सरांना म्हणलं होतं की तुम्ही धरा, मी रस्सा टाकते, मग ते व्हिडिओ काढते, चर्र वाजलेला.
ओ, मीठ बरोबर आहे का रश्श्याला?
पण आमच्या विकास सरांनी धरला आणि आम्ही रस्सा टाकला, पण तो बटन दाबलंच नाही विकास सरांनी, त्याच्यामुळं तो सीन मला कॅप्चर करता आला नाही.
हा आणले रश्श्याला. कमी आहे.
आणि आम्ही म्हणलं अरे हे काय झालं, याच्यात नाही आलं. आता मी व्हिडिओ जेव्हा एडिट करते तेव्हा बघते की अरे काय नाही आलं, तर विकास सरांनी आमच्या बटन दाबलंच नाही, नुसतंच धरलं. त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट रस्ताच बघायला मिळतोय, काही प्रॉब्लेम नाही.
ओ, जरा इकडे या ना. नाही केलं होतं.
तरी हा रस्सा मस्त झालेला आहे. तर मस्त याला उकळी फुटेपर्यंत जरा वेट करावं लागेल आपल्याला. एक छान उकळी फुटली की मस्त मग भाकरी करायला घेणार. आज ज्वारीचं पीठ संपलंय आमच्या घरामध्ये, त्याच्यामुळे मी आज बनवणार आहे तांदळाच्या पिठाच्या भाकरी. बाजरीचं पीठ संपलं, ज्वारीचं पीठ संपलं, आता उरलं तांदळाचं पीठ, त्याच्यामुळे आज तांदळाच्या भाकरीवर ताव मारायचा आहे. त्याच्यासोबत थोडासा इंद्रायणी तांदळाचा भात पण लावलाय. कारण आजचा एक दिवस आम्ही भात आणि भाकरी सोबत खातो, कारण तांदळाची भाकरी तर भात खाऊ शकतो. तर बघू शकता कशी छान तर्री आली मस्त. आणि मी भाकरी करायला घेतलं इकडे. आमचे विकास सर असे टेबल वाजत होते, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, म्हणून त्यांना बडबड करत नाही का. मी म्हणलं काय एक दिवस पण लेट झालं तर तुम्हाला जमत नाही, काय तुमची गडबड आहे. त्यांना ओरडत आरडत असं तोंडा मधल्यामध्ये किती लेडीज माझ्यासारख्या आहेत ज्या तोंडामधल्या मधल्यामध्ये पुटपुटतात, अशा पुटपुटणाऱ्या लेडीजनी पण कमेंट करा. एक तर आपल्याला पण स्वयंपाकाची घाई असते, आपल्याला पण भूक लागलेली असते आणि आपल्याला पण वाटतं पटपट व्हावं, पण वेळ झाला त्याला आपण काही करू शकत नाही एखाद्या दिवशी. मग तेव्हा आपल्याला आपण कुणाला सांगायचं की मला पण भूक लागली. तर आमच्या विकास सर नाही ऐकत होते त्यांना. मग मी मला गप नाही बसणार हे असे, तर त्यांना दिलं मी मला 2 काकडी, 1 गाजर, 2 कांदे, दोन <laughs> कांदे आणि टोमॅटो हे सगळं म्हणलं कापून द्या आणि तोपर्यंत मी भाकरी होऊन जातात. मग त्यांना लावलं कामाला आणि मग इकडं भाकरी केल्या, 3-4 भाकरी केल्या आम्ही आमच्या तिघासाठी. चार्लीसाठी पण एक तांदळाची भाकरी केली, तर चार्ली खाईल का नाही माहीत नाही. भात कुकर लावून झाला होता, साईडला ठेवला होता. दुसऱ्या त्या पलीकडच्या कुकरमध्ये मी चिकन लावलं, कारण त्याच्यामध्ये मला पांढरा रस्सा बनवायचा होता. त्याच्यामध्ये पण मी पांढऱ्यासाठी काळी मिरेल ते सगळे खडे मसाले त्यात टाकले. हे बघा, आमच्या विकास सर काम चालू होतं त्यांचं. आणि त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले, हिरवी मिरची, लसूण, आलं असं सगळं टाकून शिजायला लावलं. फक्त हळद नाही घातली, थोडं मीठ घातलं, शिजायला लावलं. आणि ही पांढरा जी पेस्ट बघताना ग्रेव्ही, त्याच्यामध्ये कांदा, खसखस, तीळ, एक हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकलं होतं. आणि ते खालीवर करून घेतलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलं नारळाचं दूध आणि नारळाचं दूध आणि ते सगळं सगळं परतवून घेतलं. आणि त्याच्यामध्ये वरून टाकलं चिकनचा जो रस्सा टाकला ना केला होता मी, तो टाकला आणि मस्त त्याला पण उकळून घेतलं, मीठ टाकलं भरपूर आणि छान उकळी फुटेपर्यंत त्याला मी गॅसवर ठेवलं. कमी गॅसवर ठेवलं अगोदर, मग फुल गॅस केला. आणि तुम्ही बघू शकता एकदम खळखळ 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 त्याला उकळी आली ना, दूध कसं उतू जातं तसं उतू जातं ते. पण त्याला मी जाऊ दिलं नाही. म्हणलं मी असताना तुझी कशी हिंमत आहे का कढाईच्या बाहेर निघायची? माझा नवरा घराच्या बाहेर जात नाही मी घरात असल्यावर, आणि तुम्ही कसे काय बाहेर जाणार? म्हणून मी कुणाला बाहेर निघू देत नाही. आज माझं दार उघडं राहिलं, माहीत नाही चार्ली घराच्या बाहेर गेली की चार्ली आहे, काही माहीत नाही मला. तर नो प्रॉब्लेम. तर अशापैकी माझा आजचा पांढरा रस्सा एकदम सुपर हिट झालेला आहे. आणि चवीला तर तुम्ही विचारूच नका मला, <laughs> खाऊन बघितल्याशिवाय कळणार नाही. खूपच छान असं झणझणीत, म्हणजे मला असं माझ्या हातावर विश्वास बसत नाही की अशी पाठ थोपटवली मी माझी की अरे प्रतीक्षा तुला खूप छान जमतो पांढरा रस्सा. मग मी मस्त तो पांढरा रस्सा बनवून घेतला. उकळी बघा आली आणि त्याच्यानंतर लगेच फटाफट इकडं सोलकडी पण बनवली. सोलकडीमध्ये मी काय नाही घालत, सोलकडीच्या नारळाच्या दुधामध्ये एक किंवा 2 चमचे कोकमचा रस आणि त्याच्यानंतर एक हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, हे सगळं घालते. 10 मिनटं ठेवते, त्याला मिक्सरमध्ये फिरवते आणि चाळणीने चाळून घेते आणि त्याच्यामध्ये वरून थोडंसं मीठ घालते. हे सगळं जेवण रेडी करून आम्ही आलो डायनिंग टेबलवर आणि विकास सर हळूच येऊन पटकन बसले जेवायला, कारण त्यांना लागली भूक. तोंडावर बघा 12 वाजलेत, कारण त्यांना खूप राग आला होता की मला लेट झाला आज. पण आता कॅमेरा समोर आल्यावर हसावंच लागतं ना. मग विकास सर थोडंसं चेहऱ्यावर हळूहळू स्माईल आणत होते. त्यांच्यासमोर जसं जसं मी जेवणाचे ताटं आणले तसं तसं विकास सरांच्या चेहऱ्यावर थोडंसं स्माईल यायला लागलं होतं की छान बनवले आहे जेवण, तू खूप लेट केलं. खूप लेट म्हणजे किती, 1 वाजला होता, तो पण आम्हाला लेट झालं. म्हणजे त्यांना वाटत होतं की आज मी स्वयंपाक लवकर करावा, कारण त्यांनी मला सकाळी 8 वाजताच आणून दिलं होतं सगळं मटण वगैरे. पण मला आज घरातली बाकीची पण कामं आवरायची होती, त्याच्यामुळे मला लेट झालं.
असो, लेट झालं तरी काही नाही, पण स्वयंपाक बघून खुश झाले ना, बस झालं. मनालीला पण आंघोळ म्हणलं कर आणि लवकर ये आंघोळ करून जेवण करायला. तर मनाली पण पटकन आवरून आली आणि तिला पण दिलं जेवायला, वाढायसाठी सगळं घेतलं. घरात एकटा असलं की सगळं आणणं, करणं, ठेवणं, वाढणं, उचलणं, मागे ढीक पडलेला आहे, तुम्ही बघू शकता किचनवर, ते सगळं पण आवरायचं आहे मला. आणि आज संडे आहे तर मनालीला बाहेर पण घेऊन जायचं आहे. तर मग आज कुठं जाणार आहे काय याचा पण ब्लॉग येईल संध्याकाळी, उद्या किंवा उद्याच्या ब्लॉगमध्ये मी येईल, तो ॲड करेन आम्ही काल आज कुठं गेलेलो. तर मस्त जेवणाची पंगत आमची बसली आणि खूप दिवस झाला आम्ही असं नाही का दुपारचं जेवण सगळ्यांनी एकत्र नाही केलं होतं, कारण हे ऑफिसमध्ये असतात तर त्यांनी टिफिनमध्ये तिकडं खातात, मी एकटी घरी जेवते. मनूचं काय खरं नसतं, मनू की कधी बसून असं व्यवस्थित कधी जेवत नाही. तिला मूड असेल तर खाते, नाही तर मग असं चुरमुरे वगैरे दुपारच्या जेवणात खाते. मग जेव्हा तिला खाऊ वाटेल तेव्हा ती खाते. पण आज सगळ्यांनी बसून जेवण केलं. ज्योतीला पण म्हणलं तर जाऊ नको आज, राहा घरी. ती बोलली नाही मला सुट्टी नसते, मला जावंच लागेल. मग ती गेली. तर आज सगळ्यांनी मिळून मस्त जेवण केलं असतं. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि इतका स्वयंपाक जास्त झाला ना का काय सांगू. आता उद्या सोमवार आहे, आम्ही सोमवारचं खात नाही कोणी, त्याच्यामुळे आता ते तसंच राहणार किंवा आम्हाला ते चार्लीला द्यावं लागतं उद्या. चार्ली खाते, चार्लीला चपातीमध्ये कालामध्ये करून दिलं की चार्ली खाते. तर असं हे रविवारी जर आपण काही केलं ना की खूप उरतं, नाश होतं, त्याच्यामुळं नको वाटतं सोमवारी रविवारी करायला. पण आज होते घरी म्हणल्यावर केलं. हा आळणी रस्सा बनवला होता मी पिवळा चिकनचा, पण गरम गरम असल्यामुळं वाढता नाही आला, कारण भाज्या सगळ्या तिखट झाल्या होत्या एकदम. आणि तिखट भाज्या खायला आमच्या घरात जास्त नाही आवडत कोणाला, पण आज मी तिखट केलं होतं खूप जास्त. तर तिखट तिखट भाज्या सगळ्यांच्या नाकातनं कानातनं धूर निघत होता, पण तरीही खूप छान केलं. म्हणून लिंबू बघा कापून घेतले होते. म्हणून म्हणत होती मीठ कमी आहे मम्मा, मीठ टाकलं ना की छान लागते. म्हणलं काय टाकायचं टाकून तुला खा, आवडलं तर खा, नाही आवडलं तर मग म्हणलं तुम्हाला खिचडी करून देते मस्त. नाही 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 नाही, खूप छान झालं म्हणून सगळे मस्त खायला लागले आणि खरंच छान झालं होतं. फक्त थोडंसं आजच्या भाज्या मी तिखट बनवल्या होत्या, कारण आजचं तांबडा पांढरा रस्सा होता ना, मग थोडा तर झणझणीत पाहिजेच. हां काय म्हणते म्हण.
कोल्हापुरी आणि झणझणीत खायचं असेल तर मस्तच होतं, कारण की तुम्हाला पण खायचं असेल ना तर तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही ट्राय करू शकता. ही रेसिपी खूपच भन्नाट झाली होती, मला खूपच आवडला होता.
हां मला म्हणत होती ती मम्मी मन असं कोल्हापुरी स्टाईल बनवली, ते आम्हाला कधी जमणार नाही, कारण ते तिकडची चव कोल्हापूरची चव कोल्हापुरातच येते, आपल्याला नाही येत. पण तरी आपण ते प्रयत्न करतो, ती तिखट झणझणीत तो मसाला वापरून छान बनवायचा. तर बनवल्या आजच्या जेवण मस्त होतं, पांढरा रस्सा, पिवळा रस्सा, तांबडा रस्सा आणि सोलकढी, तांदळाची भाकरी, भात. तर मंडळी या जेवायला सगळा व्हिडिओ बघितला तर मी खूप खूप मी तुमचे आभारी आहे. आणि मनाली मग तिचं व्यक्त करत होती तेव्हा मागे पिक्चर चालू होता म्हणून ते आवाज म्यूट केला, पण मनाली आता बोलली, आली होती नेमकी माझ्याजवळ मी जेव्हा रेकॉर्डिंग करत होते तेव्हा. आणि बघा त्या चेहऱ्यावर आ हा हा एक डोळा लावून काय सांगू, तिला कळत नव्हतं चव ती घेत होती, तिला खूप चव घेता येते. हां तर thank you so much, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.